सैफ अली खानच्या संदर्भातला हल्ला हा विरोधकांच्यासाठी एक नवा मुद्दा बनलाय. राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेच्या निमित्तानं त्यांनी गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर शरसंधान केलेलं आहे. महाराष्ट्र Congress चे अध्यक्ष Nana Patole म्हणतात की हा हल्ला राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगणारा आहे. महाराष्ट्रातील वाढत्या गुन्हेगारी घटना हे सरकारचं अपयश आहे असंही Nana Patole म्हणाले. निष्क्रिय फडणवीसांनी गृहमंत्रीपद सोडावं अशी मागणी पटोले यांनी केली आहे. पोकळ विधाने करण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी ठोस कृती करून दाखवावी आणि तसं धाडस दाखवावं असं वक्तव्यही पटोले यांच्याकडून झालंय. मुंबईतील वांद्रे या वर्दळीच्या भागामध्ये अशा घटना होत असतील तर मुंबईत सुरक्षित कोण असा सवाल पटोलेंनी विचारलाय. मुंबई, पुणे, बीड, परभणी, नागपूर इथल्या वाढत्या गुन्हेगारी घटना पाहता राज्यात गृहमंत्री अस्तित्वात आहेत का हा सवाल नाना पटोलेंना पडलाय. भाजपा युती सरकारमध्ये गुंडाराज फोफावलंय हे सांगा हे सांगायला दे Nana Patole विसरलेले नाही. सैफ अली खान याच्यावरील हल्ला हे गुंडांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेला दिलेलं आव्हान आहे असंही पटोलेंना वाटतं.